सामाजिक न्याय खात्याचे पैसे लाडक्या बहिणीला फिरवल्यामुळे सामाजिक मंत्री संजय शिरसाट यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे यांनी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली होती. मागासवर्गीय घटकांसाठी असलेला निधी परस्पर वळवल्यामुळे आजच्या बैठकीत निषेध व्यक्त केला आहे. त्यामुळे लवकरच राज्यभरात एकाच ठिकाणी एकाच दिवशी आंदोलन छेडले जाणार असल्याची माहिती ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत कारंडे यांनी दिली. लवकरच याबद्दल चर्चा करून माध्यमांना कळवले जाईल, असा इशारा प्रदीप रोकडे यांनी दिला. यावेळी मार्गदर्शक ठाणे जिल्हा प्रभारी राज वाल्मिकी, प्रदेश अध्यक्ष किशोर केदार, सचिव अकबर खान, अंबरनाथ शहराध्यक्ष बबन तांबे, बदलापूर शहराध्यक्ष सतीश रणदिवे सह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आणि आता बरीचशी मंडळी येऊन गेली.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.
आज बदलापूर जिल्हा कार्यालयामध्ये प्रदेशमधून जे प्रभारी तसेच प्रदेश सचिव, उपाध्यक्ष किंवा प्रदेश कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमची चर्चा झाली. चर्चा या संदर्भात झाली, समोर महानगरपालिका, नगरपालिका या संस्थेचे निवडणुका डोळ्यासमोर घेऊन त्या बाबतीमध्ये आम्ही आढावा बैठक केलेली आहे. या आढावा बैठकीमध्ये बऱ्याचशाच गोष्टी कशा पद्धतीने त्याची रणनीती आखायची या पद्धतीने आम्ही चर्चा केली. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जो निधी मागासवर्गीयांचा विकासासाठी किंवा त्यांच्या कल्याणकारासाठी जो निधी आहे तो निधी कुठल्या तरी वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा त्यांनी ठेवलेला हा मानस आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही निषेधार्थ करतो, निषेध करतो. त्याच पद्धतीने आम्ही तो निधी जसा डायव्हर्स केलेला आहे तो निधी परत यावा यासाठी आम्ही कलेक्टरकडे साकड घालणार आहेत. ती रणनीती आम्ही साधारणपणे त्याची तारीख आम्ही पुढे डिक्लेअर करू. पण महाराष्ट्र शासनाने केलेली चुकी ही फार मोठी चुकी आहे, कारण अन्याय हा फार मोठा आहे. कारण जसा मागासवर्गीयावरती जो अन्याय होतो आहे आत्तापर्यंत कुठेतरी मागासवर्गीयांची आता कुठेतरी एक फलितता निर्माण झाली आणि तो फलितता त्यांनी जर तोडायचा जर प्रयत्न करत असेल त्यांच्याविरुद्ध आम्ही पाहिजे त्या गोष्टी आम्ही करायला तयार आहोत. त्याचप्रमाणे की आज काँग्रेसची जी रणनीती आहे ती रणनीती संपूर्ण महाराष्ट्रासाठी ज्या वेळेला डिक्लेरेशन होईल त्यावेळेला प्रत्येक राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही धरणे आंदोलनं किंवा आंदोलनं करू, त्याच्यानंतर त्यांना निवेदन देऊ. अशा पद्धतीची आमची ही रणनीती ठरलेली आहे आणि ती आता या आढावा बैठकीमध्ये आम्ही अजून काही चर्चा होईल ही पुढे आम्ही डिक्लेअर करू.
सर्वप्रथम म्हणजे ही आमची घरगुती बैठक आहे मागासवर्गीय विभागाची आणि आम्ही एक पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण राज्यभर एक दिवसीय आंदोलन करणार आहोत. हे आंदोलन आहे ते जे आता ह्या शासनाने जो सामाजिक कल्याण विभागाचा जो निधी आहे तो निधी त्यांनी परस्पर वळवला त्यासाठी आणि तो निधी वळवल्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी म्हणजे ते मागासवर्गीय सर्व जातात, त्यात OBC ST SC या सर्वांना ह्या गोष्टीचा भविष्यामध्ये त्रास होतो आहे आणि ही कुठेतरी शासनाला सर्वसामान्य माणसाची भावना कळली पाहिजे या उद्देशाने आम्ही एक दिवसीय आंदोलन करणार आहोत. लवकरच आम्ही त्या संदर्भातली तारीख डिक्लेअर करणार आहोत. त्या संदर्भात आम्ही ही चर्चाची बैठक बोलवली आहे. बैठकीला सर्व मान्यवर आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, प्रदेशचे पदाधिकारी आलेले आहेत. आम्ही सर्वांनी मिळून साधारणतः जूनच्या बहुतेक पहिल्या आठवड्यामध्ये अंदाजे आम्ही एक दिवसीय पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा वाईज, कलेक्टर वाईज धरणं आंदोलन धरणार आहोत आणि तिथे आमचे जे काही म्हणणे आहेत ते आम्ही तिथे मांडणार आहोत.
महाराष्ट्र राज्याच्या 2014पासून तर आत्तापर्यंत राज्यामध्ये आणि देशामध्ये जे महायुतीचं सरकार आहे ते महायुतीचं सरकार आल्यापासून मुस्लिम आणि दलित यांच्यावर फार मोठी संक्रांत आलेली आहे असं मला हरकत नाही. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो महाराष्ट्र राज्यामध्ये दलितांना नागडं करून मारलं जातं, मुसलमानांना गोमांच्या नावाखाली मारलं जातं. विविध ठिकाणी एखादा दलित युवक जो आहे तो घोड्यावर बसला म्हणून त्याला मारलं जातं, एखादा दलित विद्यार्थ्याने मडक्यामधलं पाणी पिलं म्हणून त्याची हत्या केली जाते. असे प्रकार मागासवर्गीय नागरिकांच्या विरोधामध्ये सुरू असताना आता एकाएकी ह्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना किंवा आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जो मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी जो निधी जो संविधानाने एक कवच कुंडल दिलेला आहे तो निधी जो मागासवर्गीयांच्या प्रगतीसाठी जो राखीव ठेवला जातो तो निधी तुम्ही सरळ सरळ लाडक्या बहिणीला आमचा विरोध नाही, परंतु तुमच्या इतर ठिकाणी इतरत्र जो निधी आहे तो तुमचा पगारातला निधी कमी करा, आमचं काय म्हणणं नाही, परंतु मागासवर्गीय समाजातला निधी का वळवण्यात आला हे आम्हाला फार मोठी खंत आहे. आणि दलितांच्या उद्धारासाठी किंवा दलितांच्या प्रगतीसाठी जो निधी शासनाने संविधानाच्या मार्गाने आम्हाला दिलेला आहे तो आम्हाला परत तुम्हाला द्यावा लागेल आणि त्यासाठी आम्हाला किती संघर्ष करावा लागला तरी हरकत नाही. त्यासाठीच ही आजची आढावा बैठक आम्ही घेतली होती आणि आढावा बैठकीमध्ये पूर्ण राज्यभरामध्ये एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत आणि या सरकारला जाब विचारणार आहोत की आमचा जो हक्काचा दलित वस्ती अंतर्गत निधी असेल किंवा मागासवर्गीय निधी असेल तो वळवण्याचा तुम्हाला कुठला अधिकार नाही, जो जसा होता तो तसा पूर्ववत व्हावा अशा प्रकारचा जाब आम्ही त्यांना विचारणार आहेत. आणि येत्या काही दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या राज्यामध्ये या मागासवर्गीय सेलच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करणार आहोत.
सर, तुम्ही आता जसं सांगितलं, आंदोलनाचं स्वरूप काय सांगाल आम्हाला?
आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा कार्यालयावर त्याच्या जिल्ह्यातील कार्यालय, त्याच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मागासवर्गीय सेलचे असतील किंवा सर्व सेलचे पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्याला मोर्चा नेतील किंवा त्या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण असेल किंवा त्या ठिकाणी धरणे आंदोलन असेल किंवा कलेक्टर कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन असेल, अशा प्रकारचे विविध आंदोलनं पूर्ण महाराष्ट्रावर एका दिवसामध्ये आम्ही करणार आहोत आणि या सरकारला त्या माध्यमातून आम्ही तो जाब विचारणार आहोत.